प्रादेशिक परिवहन प्राधिकरणाच्या 23 जूनच्या सभेत शहरातील डिझेल रिक्षांवरती बंदी घालण्याचा निर्णय घेण्यात आला होता. परंतु केवळ रिक्षांवर बंदी घालणे अन्यायकारक असल्यामुळं हा निर्णय रद्द करण्याचे निर्देश राज्य शासनाच्या उपसचिवांनी दिले आहेत.
डिझेलवर चालणाऱ्या अन्य वाहनांवर निर्बंध लागू न करता केवळ रिक्षांवर निर्बंध लागू करणे हे अन्यायाचे ठरणार असल्याने प्रादेशिक परिवहन प्राधिकरणाने घेतलेला निर्णय रद्द करण्याचे निर्देश देण्यात आले. त्यामुळे डिझेलवर चालणाऱ्या कार, व्हॅन, ट्रक आणि बसेसचा एक प्रकारे डिझेल रिक्षांना मोठा आधार मिळाला आहे. परिवहन प्राधिकरणाच्या 23 जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठका घेण्यात आल्या. या बैठकीमध्ये शहरात प्रवासी वाहतूक करणाऱ्या डिझेल रिक्षांवर बंदी घालण्याचा निर्णय घेण्यात आला. डिझेल रिक्षाऐवजी परवान्यावर पेट्रोल, LPG रिक्षा 15 ऑगस्टपर्यंत नोंदवण्याची सूचना diesel auto रिक्षा चालकांना करण्यात आली होती. या निर्णयाविरोधात रिक्षा संघटनांनी परिवहन मंत्र्यांकडे धाव घेतली. अखेर प्रादेशिक परिवहन प्राधिकरणाने घेतलेला निर्णय रद्द करण्याचे निर्देश शासनाच्या उपसचिवांनी दिले.
29 seconds.